पार्टी आणि पार्टी मिटिंग मध्ये क्लिअर कट तयार झाली था। आणि ती दुपळी तयार झाल्यानंतर वरती जर अशी झाले असेल असेल आपल्या तालुक्यात असं घडत योग्य नाही असं मला वाटलं म्हणून मी तटस्थ राहिलो आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ ठेवण्याचा मी त्यावेळेस प्रयत्न केला होता आणि अशा गडबडीमुळं आरजी पार्टी इकडं आरजी पार्टी इकडं असेल तर असं थांबणार नाही पण या तालुक्याचे काय काय गोष्टी मला इतकं पूर्ण करायचे होते वल्लभशेठ बिंके साहेबांचे स्वप्न मला पूर्ण करायचे होते त्याकरता मी आदरणीय दादांबरोबर आणि वळसे पाटील राहून या तालुक्याचे विकास कराव्यासाठी खूप पुढे गेलो या तालुक्यातली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे काही आता दोन ठिकाणी जरी गेली असली तरी या दोन्ही संघटना आतापर्यंत माझ्याबरोबर होती मधल्या या सहा सात महिने जरी नसली इथून पुढच्या ते एकत्र येऊन पुढे गेले आपल्याला पाहिलं महाविमध्ये कुठेतरी जुन्नर तालुक्यामध्ये आले नाही तेव्हा अशात आंदोलन केलं आणि याचा दस्तकेद आघाडीच्या वाटचा आहे असं मी कोणाचा नसतो दस्तकेत आशाताईनी त्यावेळी जे आंदोलन केलं हे मला त्यांचं गैरसमज झाला असं वाटलं होतं तो गैरसमज नव्हता त्यांनी जाणून बुजून ते केलेलं आहे ती जी बैठक होती ती जनसन्मान रॅली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक पार्ट होता जनसन्मान रॅलीमध्ये प्रत्येक तालुक्यात एक मोठा मेळावा आणि त्या तालुक्याच्या निगडीत असलेला जो महत्त्वाचा विषय असेल त्याच्या बाबतीत चर्चासत्र हे आयोजित करण्यात आलं होत त्यांनी आदल्या दिवशी असे मेसेजेस पाठवले की शासकीय कार्यक्रम असताना महायुतीतला आम्ही घटक असताना आम्हाला का नाही पाहिजे हा एकतर शासकीय कार्यक्रम नव्हता तो पक्षाचा कार्यक्रम होता पर्यटनामध्ये मी जे त्यांनी ते पूर्व साजरे केले मी आजी जे काय आ, काम केलेलं आहे त्याचा शोकेश करणं ते लोकांबरोबर चर्चा करणं होता याच्यामध्ये तालुक्यातल्या सगळ्या सरपंचांना आमंत्रित केलं होतं असं म्हटलं ना की हा डीजेपीचा आहे हा शिवसेनेचा आहे हा राष्ट्रवादी शरद पवारांचा आहे काँग्रेसचा आहे सगळ्या सरपंचांना बोललं होतं कारण हा तालुक्याचा सा विकास आराखडा होता आणि हे आदल्या दिवशी जेव्हा प्रशासनाचे अधिकारी त्यांना समजून सांगण्यासाठी जेव्हा तिथे गेले तरी सुद्धा त्या ऐकण्याच्या मनसीत नव्हत्या आणि त्यांना ते निदर्शनं करायचीच होती ठीक आहे त्यांनी तो केला त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही आम्ही विकास कामाच्या माध्यमातून आजपर्यंत पुढे झालंय आणि असे कुणी जरी काय असे करत राहिले तरी आम्ही पुढे केल्याशिवाय राहणार नाही मध्ये तुम्हाला वगैरे असे वैयक्तिक टीका त्यांनी केली म्हणून मी त्यांच्या प्रती करणार नाही ते आमच्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते आहेत हा आमचा संस्कर्षम आणि सुसंस्कृत असणारा तालुका आहे तालुका आमचा पाहतोय कोण किती संस्कारक्षम <laughs> <पिक्टे क्या चीज़े? laughs> आहे आणि कोण किती संस्कृत आहे राहिला पिट्ट्याचा विषय पिट्ट्या काय चीज आहे पिट्ट्यावर दिकाय आम्ही बी विरोधात विधानसभेला रंगण्यात मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित आहे घड्याळ म्हणून तू परिचय विरोधात राहणार मी पुढे अजित नेतृत्वाखाली पुढच्या विधानसभेला सामोरे जाणार आहे याचा अर्थ आजपर्यंत आम्ही जे काही कार्य केले म्हणून आम्ही माझी लढाई ही पवार साहेबांच्या विरुद्ध आहे असं अजिबात कोणी समजायचं काही कारण नाही पवार साहेबांचे विचार घेऊनच त्यांनी जे काही रुजवलेले आहेत ते विचार घेऊनच पुढं आम्ही निश्चित प्रकारे जाणार आणि म्हणून पुढे जात असताना मी तुम्हाला आज सगळं सांगणार नाही तर एवढंच सांगतो <laughs> की पवार साहेबांचा आश्रम माझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे